आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की जो प्रामाणिकपणे आपलं संघटन पर्व राबवतो. देशात प्रत्येक पक्षाला आपलं संविधान तयार करावं लागतं, ते संविधान इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर करावं लागतं आणि त्या संविधानाच्या अनुरूप लोकशाही पद्धतीनं आपली पूर्ण रचना उभी करावी लागते. आपल्याला कल्पना आहे, हे जरी कायद्याने खरं असलं तरी अशा प्रकारची संपूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं संविधान अनुरूप व्यवस्था उभा करणारा जर कुठला पक्ष या देशामध्ये असेल तर तो एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि या संपूर्ण संघटन व्यवस्थेचा भाग म्हणून आपण सुरुवात ही प्राथमिक सदस्यांपासून करतो. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये प्राथमिक सदस्यतेची मोहीम संपली, पण ती ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आपल्या निवडणुका होत्या आणि म्हणून आपण केंद्रीय भाजपला विनंती केली होती आणि केंद्रीय भाजपने हरियाणा असेल, maharashtra असेल, अशा झारखंड असेल, या चार राज्यांना सूट दिली होती की त्यांनी त्यांच्या निवडणुकीनंतर हे करावं. आणि म्हणून देशभरामध्ये जवळपास संघटन पर्व हे संपुष्टात आलंय, आपल्याला एक्सटेंडेड वेळ मिळालेला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी केंद्राला सांगितलं की maharashtra दीड कोटी प्राथमिक सदस्य तयार करेल. ज्यावेळेस या पक्षाचा मोठा विस्तार दोन हजार चौदा साली आपले अमितभाई शहा हे अध्यक्ष झाल्यानंतर जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपला बनवायचा आहे असा निर्णय घेऊन आपण संघटन पर्व सुरू केलं आणि देशामध्ये अकरा कोटी सदस्य केले. चीनचा चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचा सात कोटीचा रेकॉर्ड मोडून अकरा कोटी सदस्य करून जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा आपण दोन हजार चौदा पंधरा साली झालो. आणि त्यानंतर त्याही वेळी महाराष्ट्रामध्ये जवळपास एक कोटी सदस्य आपण त्या काळामध्ये करू शकलो होतो. आता यावेळी भाजपने स्वतःचा रेकॉर्ड मोडलेला आहे. शिवप्रकाशजी नेमका आकडा सांगतील, पण माझ्या माहितीप्रमाणे तेरा कोटीपेक्षा जास्त सदस्य आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. अर्थात आपले आता त्यात ऍड होत जातील. आणि त्यात मला या गोष्टीचा आनंद आहे की अठ्ठ्याण्णव लाख सदस्य आजपर्यंत आपण केले आहेत. म्हणजे पुढच्या दोन ते तीन दिवसात एक कोटीचा आकडा आपण पार करू. आणि काही जिल्हे आणि काही मतदारसंघ अद्याप मागे राहिले आहेत, त्यांनी थोडं लक्ष घातलं तर हा दीड कोटीचा आकडा पार करून पावणे दोन कोटीपर्यंत आपण जाऊ शकतो, एवढी क्षमता आपली आहे. पण दीड कोटीचं टार्गेट तर भारतीय जनता पार्टी maharashtra निश्चितपणे पूर्ण करेल.